आयनारे साहेब,
आज महारुद्र व्यायाम शाळेचे उद्घाटन आज आताच नुकताच झालेला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख व आपल्या नांदेड जिल्ह्यातील सर्व प्रमुख पैलवान आणि आमच्या ब्राह्मणवाडा येथील गावकरी या सर्वांच्या वतीने व्यायामशाळेचं आज उद्घाटन झालेलं आहे.
पोलीस निरीक्षक नागनाथ आयनारे साहेब यांचं आगमन मैदानावरती होतंय. महाराष्ट्र पोलीस माननीय नागनाथ आयनारे साहेब यांचं मैदानावरती आगमन.
आज ग्रामीण भागात आश्रमशाळेची, व्यायामशाळेची अतिशय गरज आहे आणि ग्रामीणमध्ये सर्व तरुण मंडळी व्यसनाधीन होत चालली आहे.
आज कुस्ती पाहण्यासाठी वर्दीतील देव माणूस माननीय नागनाथ आयनारे साहेब यांचं आगमन झालं.
त्याकरता सर्व जनतेला विनंती करण्याकरता हे फड ठेवलेलं आहे. सर्वांनी थोडं व्यसनमुक्तीकडे लक्ष देऊन आपले मुलं व्यायामशाळेत पाठवावे, कारण थोडा तरी बदल होईल.
वा, महाराष्ट्र पोलीस यांच्यातर्फे हलगीच वाद्याचं
पश्चिम महाराष्ट्र आणि
आनंदा दिगंबर पांडागळे यांच्यातर्फे पाचशे रुपयाची कुस्ती.
आपला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात जे मागे आहे, तर आमची इच्छा आहे त्यांच्या मागे मागे का होईना तिथपर्यंत पोहोचण्याची आमची इच्छा आहे आणि नांदेडचा एक तरी पैलवान महाराष्ट्र केसरीपर्यंत जावं ही माझी अपेक्षा आहे.
वा, कुस्ती अतिशय खणखणीत आली, अतिशय खणखणीत कुस्ती. चप्पल बूट त्यांनी नावनोंदणी करा महारुद्र व्यायामशाळेमध्ये.
बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन. हा थोडा त्या साईडला लावा. मान्यवरांच्या हस्ते लाल मातीचं पूजन, आखाड्याचं पूजन बजरंग बलीच्या हस्ते होत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये पैलवान महाबली बजरंगबली हनुमंतरायाच्या प्रतिमेचं पूजन. इथं इथं कुस्ती मैदान. सुनील राजन नागर. वाह, संभा मोरे ब्राह्मणवाडा, वरदान अवधूत गोविंदवाड, संभा मोरे ब्राह्मणवाड्याचा पैलवान. आणि जनार करतोय मान्यवरांच्या हस्ते माननीय मोतीराम पाटील, बाळू पाटील, विठ्ठलदादा मोरे. नेमका तर फडा गौरेश गजानन कदम उर्फ लाडू एक छोटासा पैलवान मैदानामध्ये येत आहे. उद्घाटनाची कुस्ती चालू झाली. तिकडं ब्राह्मणवाड्याचा शबास जनार्दन बत्तलवार पैलवान मानाची कुस्ती मारली. एकदा टाळ्या करा मंडळी, टाळ्या. शाबास. संभा मोरे या पैलवान कुस्ती मारली उद्घाटनाची आणि जनार्दन आणि तिकडं
वाल्याचं बक्षीस कसं केलं
हा जमलं जमलं.
त्या कुस्तीला होतं की.
चला लवकर, पाचशे रुपये खणखणीत कुस्ती लागत आहे. राहटीचा पैलवान का आमदुऱ्याचा गजानन पवारचा चिरंजीव यश का विजय.